चाळीसगाव शहरात वादळी वाऱ्याचा फटका तर पाटणा इथं वीज पडून कांदा चाळीचं मोठं नुकसान. काल रात्री झालेल्या जोरदार वारा व पावसामुळे चाळीसगाव शहरात एका घराचे पत्रे उडाले तर दुसऱ्या ठिकाणी रस्त्यावर झाड पडल्यामुळं वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. प्रांताधिकारी व मुख्याधिकारी श्री सौरभ जोशी यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. अग्निशामक विभागाची टीम तात्काळ कार्यरत झाली असून पंचनामा करण्यात आलेला आहे. शहरातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि आपत्कालीन परिस्थितीत नगरपालिका प्रशासनाशी संपर्क साधावा, असं मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी म्हटलंय. ग्रामीण भागात पाटणा इथं वीज पडून कांदा चाळीचं मोठं नुकसान झालेलं आहे. मौजे पाटणा, तालुका चाळीसगाव इथं काल रात्रीच्या वादळी वाऱ्यासह वीज पडल्यामुळं एका कांदा चाळीला आग लागून सुमारे तीनशे क्विंटल कांदा जळून खाक झालाय. या दुर्घटनेमुळे संबंधित शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. तहसीलदार चाळीसगाव प्रशांत पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व शेतकऱ्यांचं सांत्वन केले. जिल्हा प्रशासन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कटिबद्ध असून शासन स्तरावरून नुकसान भरपाई देण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्यात येणार असेल, असं प्रशासनातर्फे सांगण्यात आलं आहे.